मारणं ते काही गुन्हा, त्यांचा गुन्हा असला तर माझ्या पदरात टाकायचा होता ना त्यांनी. माझा काय गुन्हा होता ते मी त्यांचा भरून दिला होता. हा, माझे लेकरं एवढं एवढं वनावने सीतामाय सून हिंडती, आम्ही एका जागेवर बसतो, आम्हाला कोप लागला. आमची मरण द्या त्यांनी करावं का आम्ही त्यांची करावं? हा, किती उलटा झाला आम्हाला. त्याची शरीर सेवा आम्हाला करावी, त्याच्या हाताने आमची सेवा घडावं का आम्ही त्यांची करावं? झालंय का नाही उलट केलं का नाही त्यांनी?
नाही, आंदोलनाशिवाय विषय कोणाशी बोलणं झालं नाही. हे माझा ठाम निर्णय, माझाच निर्णय होता की मी उपोषण करणार. का तर माझ्या पतीला आता सोळा महिने उलटून गेले तरी आम्हाला न्यायाची काहीच भूमिका नाही आहे आणि आम्हाला S I T C I डीसाठी आम्ही उपोषणाचा मार्ग निवडला आहे. हो, केली होती, पण त्यात काहीच आम्हाला अद्याप काहीच त्यांचा निर्णय आला नाही. मग आम्हाला जोपर्यंत S I T C I D दाखल होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणारच नाहोत. आम्हाला त्याचा काहीच फॉलो नाही. मग आम्हाला उपोषणाची काय गरज लागली असती आम्हाला फॉलो असते तर. सानप सर आरोपीच्या दारात जाऊन त्यांना पकडू दिलेलं नाही. मग पोलिसांना आरोपी माहिती असतील ना, म्हणून तर मग ते S I T C I D B दाखल करू देत नाहीत. मग मात्र आम्हाला शेवट पर्याय म्हणून आम्ही उपोषणाचा पर्याय घेतला आहे आणि आम्हाला S I T C I D दाखल करून करूनच द्यावं लागेल आज त्यांना. हां, ताईंनी धसाहेबीं धसाहेबांनी सांगितलं होतं की उपोषण थोडंसं स्थगित करून नंतर करा. तरी पण आम्हाला वाटलं काहीतरी पोलीस आम्हाला सांगतील, प्रशासन काहीतरी आम्हाला माहिती देईल. मग तर प्रशासन आम आम्हाला काहीच माहिती दिली नाही. मग शेवटचा टोकाचा निर्णय म्हणजे आम्ही हे उपोषणाचा घेतलेला आहे. नाही, काहीच नाही. पोलीस तर आम्हाला पहिल्यापासून हां, ते जे चोरमुले सर आहे ज्यांच्याकडे तपास दिलता आपल्या साहेबांनी, नवनीत कावत साहेबांनी, तेच दहा दिवस झालं ड्युट म्हणजे रजेवर आहेत. मग आम्हाला तपास कोण सांगणार? साबळे सर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करीत आहेत. मग तर आम्हाला त्यातून काहीच न्यायाची काहीच भूमिका नाही ना. किती दिवस आम्ही वाट बघायची? आता दीड वर्ष उलटून गेलेत ना, मग आता किती दिवस आम्ही न्यायासाठी वाट बघायची? चला प्रशासन देईल न्याय, देईल न्याय म्हणून आम्ही बसलात त्यांच्या आशेवर. मग तर प्रशासनाने इतकी आमची दिशाभूल केली, आम्हाला वाटलंच नाही ना असं प्रशासन आमच्यासाठी धोकाबाजी निघल म्हणून. मग आता शेवटची भूमिका तर आमची उपोषणाची आहे, यात तर त्यांना मान्यच करावं लागेल. नाही, प्रशासनाचा आमचा कुणाचा संबंध नाही. आम्ही एक सामान्य आदमी, तर आमच्यासोबत कोण प्रशासन हे करणार? आम्ही सामान्य होत ना, आम्ही राजकीय नाहीत, काही नाही, आम्ही सामान्य होत. सामान्याला कोण न्याय देणार? म्हणून तर आम्हाला रस्त्यावर यावं लागलं आहे ना. आमच्या कुटुंबामध्ये माझे जाऊ, दीर, सासू सासरे, भाऊ, वडील, आई, बहिणी सगळेच आहेत सोबत. डायरेक्ट बेमुदतच आहे. या पुढचे पाऊल यायचं काहीच नाही. S I T C I D स्थापन केली तरच मी इथून उठणार आहे, नाही तर मी उठणारच नाही. मग माझी बॉडीच परळीला जाईल. परळीला बी नाही, इथंच ह्यांना हे करावं लागेल. मी सगळ्यांना सांगणार आहे ते सध्या घेऊन जाऊ नका म्हणून. का तर न्याय तरी पाहिजे, नाही तर मग मी तरी संपणार, एवढं होणार. माझी देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि आपले दोन उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि आपले पालकमंत्री बीड जिल्ह्याचे अजितदादा, त्यांना एवढीच मागणी आहे की आम्हाला तात्काळ S I T C I T दाखल करून द्या. ते बी माझं उपोषण आहे तोपर्यंतच, नाहीतर मग मी तरी संपेल, नाही तर मग मला न्याय तरी भेटेल. दोन्हीपैकी एकच होणार आहे आता, कारण मी शासनचे दरवाजे ठोकून ठोकून.
चोरमोले साहेबाकडे तपास देऊन महिना एक महिना चार पाच दिवस झाले. चोरमोले साहेब त्याच्यामध्ये बारा दिवस साप्ताहिक टाकून सुट्टीवर आहेत आणि न्याय मागायचा तरी कोणाला? कवच साहेबांनी डी I S साहेबाकडे तपास वर्ग केला, ते डी I S P सुट्टीवर तपास मागायचा कोणाला? I O I O जर सुट्टीवर असल्यावर तपास होणार कसा? साबळे साहेब तपासात आहेत, मग साब I O I ओच नसल्यावर साबळे साहेब तपासात काय करणार? पथक आय ओच नाही तिथं जागेवर तर तपास त्याच्यात काय करणार ते? I O असल्याच्या नंतर तपास होईल. I ओच गैरहजर आहे तर पुन्हा कुणाकडे मग न्याय मागायचा? एस पी साहेब हे करायलेत, मग ह्याच्यात I ओच गैरहजर आहे ना, जो I O असतो पुण्यामध्ये तोच गैरहजर आहे. आपल्या गृहमंत्र्याकडे एवढीच एवढीच मागणी साहेबाकडे की एस I T आणि सी I D लावून द्यावं आणि तेली साहेबाला निवडावं त्याच्यात. त्यानंतर काहीच घडलं नाही ना, जसं आहे तसंच आहे. त्याच्यामुळे तो आज उपोषणाची बारी आली ना, उपोषण करायची बारी जी आली ती आज त्याच्यामुळेच आली. एस पी साहेब नवीन आहेत, एस पी साहेब नवीन असल्यामुळं ठीक आहे, त्यांना अजून जिल्ह्याची हे नाही आहे. आता एस पी साहेबांनी तत्काळ हे करा पाहिजे. जर आयोच ज्याच्याकडे तपास दिला आहे तो आयोच गैरहजर होतो, तपास मागायचा कोणाला?